पुढची बातमी malegaon बॉम्बस्फोटाशी संबंधित. सतरा वर्षांपूर्वी malegaon स्फोटांनी हादरलेलं होतं. सहा लोकांनी आपला जीव गमावला तर शेकडो लोक जखमी झालेले. याच प्रकरणाचा निकाल देताना कोर्टानं सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता केली आहे. या हाय प्रोफाईल प्रकरणाच्या सुनावणी दरम्यान एनआयएच्या विशेष कोर्टात नेमकं काय घडलं? गेली सतरा वर्ष ज्यांच्या डोक्यावरती malegaon बॉम्बस्फोटांचा ठपका होता त्यांना निर्दोष का मानलं गेलं? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणारा हा रिपोर्ट पाहूया. malegaon बॉम्बस्फोट, सर्व आरोपी निर्दोष. सतरा वर्षांनंतर खटल्याचा निकाल. malegaon बॉम्बस्फोट कुणी घडवले? सतरा वर्षांच्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर दोन हजार आठ सालच्या malegaon बॉम्बस्फोट प्रकरणाचा निकाल लागला. विशेष एनआयए न्यायालयानं या प्रकरणातल्या सातही आरोपींची निर्दोष मुक्तता केली. केवळ संशयाच्या आधारे एखाद्या आरोपीला दोषी ठरवता येत नसल्याचं महत्त्वाचं निरीक्षण कोर्टाकडनं नोंदवलं गेलं. या सातही आरोपींच्या कपाळाचा दोषी असल्याचा शिक्का या निकालानंतर हटलेला आहे.
त्या तीनशे तेवीस साक्षीदारामध्ये कुठल्याही प्रकारचा पुरावा कोणत्याही आरोपीबद्दल प्रॉसिक्युशनने सिद्ध करू शकला नाही. त्याच्यामुळे आज कोर्टाने निर्दोष मुक्तता केलेली आहे. सुधाकर चतुर्वेदी आरोपी क्रमांक अकरा की त्यांच्यापाशी काही आर डी एसचे स्ट्रेसेस स्टेन्स त्यांच्या घरात पोत्यावरती भेटलेले आहेत आणि त्याबद्दल त्या त्यामुळे आमच्यावरती यू ए पी लावून खटला दाखल करण्यात आला होता. पण हा पूर्ण बिल्टअप आणि फ्रेम्ड अप आहे हे सिद्ध झालेलं आहे आजच्या निकालावरती.
गुरुवारी सकाळी साडेदहा वाजल्यापासूनच एनआयएच्या विशेष कोर्टात खचाखच गर्दी झालेली. सातही आरोपी कोर्टात हजर होते. काही आरोपींच्या नातेवाईकांनी या निकालासाठी कोर्टात हजेरी लावलेली. या खटल्याचा तपास करणारे एटीएस आणि एनआयएचे अधिकारी सुद्धा कोर्टात दाखल झालेले. साधारणतः सकाळी अकराच्या आसपास न्यायाधीश अभय लोहाटींनी निकालाचं वाचन सुरू केलं आणि अनेकांनी आपले श्वास रोखले. आरोपींवरती लावलेले आरोप सिद्ध करण्यात तपास यंत्रणा अपयशी ठरल्याचं म्हणत कोर्टानं भाजपच्या माजी खासदार प्रज्ञासिंग ठाकूर, माजी लष्करी गुप्तचर अधिकारी lieutenant colonel Prasad Purohit, major Ramesh Upadhyay, Ajay Rahirkar, Sameer Kulkarni, Sudhakar Chaturvedi आणि सुधाकर धर द्विवेदिया यांना निर्दोष मुक्त केलं.
सुरुवातीपासून एक वेगळा रंग ह्या केसला देण्यात आला त्या त्या वेळच्या राजकीय लोकांकडनं आणि ते एक मोठं नाव त्यात ऍड करण्यात आलं. फक्त ती गाडी वापरली गेली म्हणून साध्वीचं नाव तिथे घेण्यात आलं, पण ह्या केसमध्ये ती गाडी साध्वीची होती हे प्रॉसिक्युशन प्रूव्ह करू शकलं नाही.
मान्य कोर्टाने स्पष्ट सांगितलं की एखाद्या केसमध्ये गाडीची ओनरशिप प्रूव्ह करायची असेल chassis number plus engine number दोन्ही प्रूव्ह केलं पाहिजे, जे ह्या केसमध्ये केलेलं नाहीये. कोर्टाने हे सांगितलं <clears throat> की जे सव्वा तीनशे साक्षीदार तपासले त्यामध्ये कुठल्याही साक्षीदाराच्या एव्हिडन्समध्ये हे आलेलं नाही की कर्नल पुरोहितने ऑन ड्युटी असताना आरडीएक्स मिळवलं, त्यानंतर आरडीएक्स ट्रान्सपोर्टेशन कसं झालं याच्यावर प्रॉसिक्युशन एजन्सी प्र-, प्र-, प्रकाश टाकू शकलेली नाहीये. त्यानंतर नेमकं कुठे हे बॉम्ब असेंबल केले गेले हे सुद्धा प्रॉसिक्युशन एजन्सी समोर आणू शकली नाही, हे कोर्टाने सांगितलं.
या निकालाचं वाचन करताना कोर्टानं नोंदवलेलं निरीक्षण तपास यंत्रणांना चपराक देणारं होतं. कोर्टाच्या निरीक्षणानुसार आरोपींवरती लावलेले आरोप सिद्ध करण्यात तपास यंत्रणा अपयशी ठरली. स्फोटाच्या तपासादरम्यान अनेक तांत्रिक चुका झाल्या. या स्फोटात मोटरसायकलचाच वापर झाला हे सिद्ध करता आलेलं नाही. प्रसाद पुरोहित यांनी आरडीएक्स घरात ठेवले याचा कोणताही पुरावा नाही. अभिनव भारतच्या डोनेशन आणि आर्थिक व्यवहारात आरोपींचा संबंध आणि दहशतवादी कृत्यांसाठी त्या पैशांचा वापर झाला हे सिद्ध करण्यात अपयश आलं. घटनास्थळी पार पडलेला पंचनामा योग्य नाही. चार यंत्रणांनी केलेल्या तपासात समन्वय नाही. या आरोपींवरती लावलेले गुन्हे चुकीचे आहेत. आरोपींमध्ये गुप्त बैठका झाल्या हे सिद्ध होत नाही आणि सोबतच तपास यंत्रणांकडनं अनेक तांत्रिक चुका झाल्याचं निरीक्षण कोर्टाकडनं नोंदवलं गेलं.
बड़े बड़े जो गवाहदार थे वो मुकर गए हैं। और दूसरी बात कोर्ट ने ये कही कि सरकम जो केस सर्कमस्टेंशियल एविडेंस पे थी वो chain of circumstances chain of circumstances prosecution establish नहीं कर पाई। और तीसरी बात मुझे जो लगता है, जो इतना वक्त लगा है इस ट्रायल, वो बहुत इनऑर्डिनेट डिले है। वो इतना डिले क्यों हुआ? और मुझे लग रहा था लगा कि कई बार प्रोसिक्यूशन के तरफ से भी ऐसी विटनेस एग्जामिन किए गए जो होस्टाइल होते रहे होस्टाइल होते रहे। अब मुझे लगता है कि इस प्रकार से ट्रायल खींची गई, लंबी टाइम वक्त चली, परिणाम आरोपी को बेनिफिट ऑफ डाउट का फायदा मिल गया।
malegaon बॉम्बस्फोट प्रकरणाच्या निकालानं अनेकांना गेल्याच आठवड्यात मुंबई उच्च न्यायालयानं दिलेल्या एका निकालाची आठवण झाली. दोन हजार सहा सालच्या मुंबई साखळी बॉम्बस्फोट प्रकरणी सबळ पुराव्यांच्या अभावी सर्व आरोपींची कोर्टानं निर्दोष मुक्तता केली. malegaon प्रकरणातही आरोप सिद्ध न झाल्यानं आरोपी निर्दोष मानले गेले. या दोनही केसेसच्या निकालानंतर एक प्रश्न मात्र अनुत्तरित राहिला. बॉम्बस्फोट झाला, निष्पाप लोकांचे जीव गेले, कैक वर्ष खटलेही चालले, शेवटी आरोपी निर्दोष मुक्त झाले. मग या प्रकरणातले खरे आरोपी नेमके कोण? प्रशांत बाग आणि अजित मांढरेसह bureau report, news eighteen Lokmat. आणि malegaon बॉम्बस्फोट प्रकरणातनं ज्यांची निर्दोष मुक्तता झाली त्यांच्या प्रतिक्रिया सुद्धा पाहूया.
माझी फक्त एवढी विनंती आहे, सगळ्यांना सांगतोय की जगात वाईटापेक्षा चांगलं खूप चांग-, जास्ती आहे. ठीक आहे, जे घडलं त्याच्याबद्दल चर्चा करण्यामध्ये अर्थ नाही. जे पदरात पडलं यश त्याच्याबद्दल सर्वांनी समाधानी राहायला पाहिजे, त्याप्रमाणे मी देखील समाधानी आहे. ठीक आहे, कुणाच्याही विरुद्ध बोलण्यात कुठल्या मला काही स्वतः स्वारस्य नाही. ठीक आहे, ज्या प्रकारे आत्तापर्यंत राष्ट्राने माझ्याकडून सेवा करून घेतली, कोर्टाच्या ह्या निर्णयानंतर मला तशीच सेवा पुढे करता येते याच्यात मला जास्ती आनंद आहे.
अभी हमको कहाँ जाना है हमको सोचना है. अभी इस समय आगे हम कहाँ जाएंगे ये हमें सोचना है. अभी मैंने तीन साल पहले संन्यास ले लिया, हमारा घर छूट गया, परिवार छूट गया, माता पिता छूट गए, भाई छूट गए, घर छूट गया. समाज से हमारे कलंकित नाम आया आतंकवाद आतंकवाद करके हम कहीं भी जा नहीं पा रहे. उसकी भरपाई कौन करेगा, ये बड़ा प्रश्न है. मैं फिर बोलता हूँ, ये फैसला है, न्याय नहीं है. ये न्याय नहीं है. जब तक जो दोषी है इसके, जो उन्होंने केस को फ्रेम किया है, जब तक वो कटघरे में नहीं आएंगे तब तक न्याय नहीं माना जाएगा.